लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकोणतीस ऑक्टोबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो कलाला आता खूप मोठा संकेत मिळालाय. ऑफिसमध्ये जे काही प्रॉपर्टीच्या पेपरचा गोंधळ चाललाय आणि त्याच्यातूनच कलाच्या समोर काय सत्य आलंय, अचानकपणे तिला आता धडधडायला लागलंय. अचानकपणे सत्याचा कसा उलगडा झालाय किंवा सत्य काय आहे सगळं सविस्तर पाहूया. समुपदेशक ह्या दोघांना सांगत असतात, हे बघा तुमच्याकडे फार वेळ नाहीये, काही झालं तरी सहा महिन्याच्या आत निर्णय घ्यायचा असतो, सहा महिने पूर्ण व्हायला लागलेले आहेत. यावरती कला सांगते, मग तुम्हीच सुचवा ना काहीतरी. यावरती ते म्हणतात, अच्छा म्हणजे हे सुद्धा आता मीच सुचवू का? काय चाललंय काय तुमचं चांदेकर? अहो तुम्ही निर्णय, तुमचा निर्णय तुम्ही घ्यायला पाहिजे ना. हे बघा आता जर का तुम्हाला निर्णय घेता येत नसेल तर एक काम काय करायचंय माहितीये का तुम्ही तुम्ही ताबडतोब आत्ताच्या आत्ता म्हणजे मी डिक्लेअर करून टाकीन की तुम्हाला दोघांना सोबत राहायचंच नाहीये, संपला विषय. असं म्हटल्यावरती आता खरं तर समुपदेशक चिडलेले असतात की तुम्हाला एक साधा निर्णय आहे तो सुद्धा सहा महिन्याच्या आत घेता आला नाही असं म्हणत ते थोडेसे रागावलेले असतात. त्यानंतर ते सांगतात, ठीक आहे तुम्ही जर का सहा महिन्याच्या आत मला रिझल्ट नाही सांगितलात ना तर मी मी तुमचा डिवोर्सच करून टाकेन. आता इकडे हे शेवटचं वाक्य ऐकल्यावरती कला आणि अद्वैत या दोघांना जरा जास्तच त्रास होतो आणि त्यानंतर आता इकडे सहा महिन्याची मुदत संपत आले या सगळ्याची जाणीव त्यांना होते. आणि समुपदेशक प्रेक्षकांनो का कुणास ठाऊक पण इतके चिडलेले असतात की त्यांना आता कळतच नसतं की नक्की आता या लोकांचं काय करायचंय म्हणून. आणि हे सगळं चालू असताना कला आता थोडीशी अस्वस्थ होते, दोघंही जण विचार करायला भाग पडतात. तोपर्यंत दोघं जण घरी यायला निघतात. हे सगळं चालू असताना मग आता इकडे आपल्याला सीन दाखवला जातो तो म्हणजे संगीताच्या घरचा. दिनकरने पोहे बनवलेले असतात. संगीता काही कामानिमित्त प्रेक्षकांनो बाहेर गेलेली आहे आणि दिनकर म्हणतो, काजे तुला जसे आवडतात ना तसे पोहे मी केलेले आहेत, बघशील का खाऊन? काजू म्हणते, बाबा परफेक्ट, एकदम परफेक्ट पोहे जमलेले आहेत, म्हणजे सगळं बरोबर तुम्ही त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, कसं आहे सगळं काही प्रमाणात असलं ना की सगळं ठीक होतं, संसाराचं सुद्धा आता तसंच आहे, काही झालं तरी सुद्धा संसार सुद्धा आता सगळ्या गोष्टी प्रमाणात असल्या ना की व्यवस्थित होतो. त्यावरती काजल म्हणते, बाबा मला कळतंय की तुम्ही कशाबद्दल बोलताय ते, पण खरं सांगू का तर आता मला म्हणजे हे लग्न. यावरती तो म्हणतो, हे बघ मला पण संगेचा काही गोष्टी नाही पटत, पण त्याच्यासोबत ही गोष्ट सुद्धा खरी आहे ना की लग्न हे तुझं वेळेत व्हायला पाहिजे, ऑलरेडी लग्नाला लेट झालेला आहे, त्यामुळे काही गोष्टी पटत नसल्या तरी तिच्या काही गोष्टी मात्र आता मला पटतात. असं म्हणत दिनकर सुद्धा आता खरं तर संगीताच्या या म्हणजे संगीताच्या या निर्णयाला आता तयार होतो आणि त्यानंतर मग आता दिनकर सुद्धा हा निर्णय घेण्यासाठी तयार असतो. बरं मग आता काजलला काहीच गोष्टी उरत नाहीत बोलण्यासाठी आणि त्यानंतर काजल आता गप्पच बसते. बरं हे सगळं चालू असताना इकडे तोपर्यंत आता काजल विचार करायला लागते, म्हणजे मला लग्न करण्याशिवाय कोणताही पर्याय नाही आहे असं म्हणत ती आता विचार करत असते. बरं, तोपर्यंत इकडे आता सरोज आलेली आहे ऑफिसमध्ये आणि ती आपल्या पिऊनला ज्या काही साईन्स वगैरे राहिलेल्या आहेत त्या साईन्स करून घेण्यासाठी आता इकडे सांगायला लागते. ज्या वेळेला त्या साईन करण्यासाठी ती पेपर आणायला सांगते, पिऊन तिकडून बाहेर येतो आणि त्यानंतर पिऊन ज्या वेळेला बाहेर येतो तोपर्यंत ऑलरेडी राहुल बाहेर आलेला असतो. राहुल आपल्या आतल्या गोटातल्या माणसांना बोलवतो आणि आतल्या गोटातल्या माणसांना बोलवत आता तो सांगायला लागतो, एका कामाचे दोन लाख रुपये देईन तुम्हाला, या दोन लाखामध्ये तुम्ही आता म्हणजे मी एकच पेपरवरती सरोज मॅडमची साईन झाली पाहिजे, काही झालं तरी त्यांच्या लक्षामध्ये या गोष्टी यायला नको आहेत आणि म्हणूनच म्हणूनच जे काही सांगेन ते आता गुपचूप काम करायचं, फक्त एका पेपरवरती साईन घेण्याचे मी तुम्हाला दोन लाख रुपये देईन, काय समजलात असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे तो सांगायला लागतो, ठीक आहे, म्हणजे एकाच पेपरवरती साईन मी तुम्हाला करून देईन, बिलकुल चिंता करू नका असं म्हटल्यावरती मग आता तो सांगतो, पण कोणत्याही परिस्थितीमध्ये कुणाला काही कळायला नको आहे की नक्की आता काय काम आहे किंवा काय काम झालेलं आहे ते. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, सर तुम्ही चिंता करू नका, काही झालं तरी इकडची काडी तिकडे कुणाला कळणार नाही असं तो म्हणायला लागतो. आणि त्यानंतर मग आता तो पेपर घेऊन लपून छपून जात असताना कलाचं लक्ष काहीतरी तिकडे जातं किंवा कलाच्या पदर तो आता अडकतो. कलाचा पदर अडकल्यावरती कला मागे वळून पाहायला लागते. कला मागे वळून पाहते तोपर्यंत आता राहुल तिकडे लपतो. मग अद्वैत म्हणतो, काय झालं? त्यावरती कलाचा पदर अडकला असल्या कारणाने अद्वैत तिकडे येतो आणि तिचा पदर काढून सोडवून देतो. मग तोपर्यंत हे सगळं होत असताना आता इकडे तो कलाला सांगतो काय झालं आणि कलाचा तोल जाता जाता आता इकडे कला वाचते. नंतर अद्वैत आणि कला आत जातात, पण कलाला काहीतरी अघटित घडतंय, काहीतरी चुकीचं घडतंय या गोष्टींची प्रेक्षकांना जाणीव झालेली आहे. तोचपर्यंत राहुल आता सुटकेचा निश्वास सोडतो आणि एकदाचे पेपर साईन होऊ दे, मग या सगळ्यांना कसा धडा शिकवतो ते बघतो असा तो विचार करतो. तोपर्यंत इकडे कला आता म्हणजे आपल्या केबिनमध्ये अद्वैतच्या येते, पण तिचं तब्येत काही ठीक नसते. अद्वैत तिला म्हणत असतो काय झालंय? यावरती कला म्हणते नाही मला खरंच काही कळत नाहीये. आणि त्यावरती मग आता लगेचच ती घाबरी घुबरी होते आणि तेव्हा आता अद्वैतला ती म्हणायला लागते मला खरंच कळत नाहीये की सहा महिने कसे गेले किंवा सहा महिन्यामध्ये असं काय घडलं की ज्याच्यामुळे काही गोष्टी आता पूर्णपणे बिघडून गेलेल्या आहेत. यावरती अद्वैत म्हणतो हो पण निर्णय आपल्याला घ्यावाच लागणार आहे. बरं हे सगळं होत असताना तो माणूस ज्याच्यामध्ये त्याने आता तो पेपर एक्सचेंज केलेला आहे ते पेपर घेऊन सरोजकडे आल्यावरती कलाला का कुणास ठाऊक पण आता एक वेगळीच अनामिक हुरहुर लागायला लागते आणि ते पेपर म्हणजे तो माणूस आत जात असताना ते पेपर कलाला धडकतात, पेपर खाली पडतात आणि आता तो माणूस गडबडतो, जर या दोघांनी हे पाहिलं तर माझं काही खरं नाहीये, म्हणजे मला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे कामावरून तर काढूनच टाकतील, पण माझं सगळं सगळं करिअरच संपून जाईल. काय करू काय करू असं म्हणत तो पटकन ते पेपर आत टाकतो आणि पटकन पेपर आत टाकल्यावरती लगेचच तो आता तिकडून आतमध्ये येतो. कलाला का कोणास ठाऊक पण हे सगळं सगळं सस्पिशियस वाटायला लागतं आणि त्यानंतर मग आता कला अस्वस्थ होते. तोपर्यंत हे सगळं चालू असताना आता इकडे तो माणूस पेपर घेऊन आत जातो. सरोज मॅडम पेपरवरती साईन करायचे आहेत असं तो म्हणायला लागतो. सरोज सांगते ठीक आहे, ठेवा ते पेपर इथे. यावरती तो अर्जंट आहे असं कारण सांगून ताबडतोब आता पेपर साईन करायला तिला भाग पाडतो. सरोज म्हणते ठीक आहे, मी करते पेपर साईन. आणि मग सरोज पेपर साईन करण्यासाठी येते. तोपर्यंत आता पेपर सरोज साईन करणार आणि त्या पेपरपर्यंत सरोज पोहोचणार, पण त्याच वेळेला इकडे कलाला संकेत मिळायला लागतात प्रेक्षकांनो आणि तिचा जीव घाबरा घुबरा होतो. तिच्या छातीवरती जोराजोरात कुणीतरी दाब दिल्यासारखा होतोय असं तिला वाटायला लागतं. आणि त्यानंतर कलाला हा संकेत मिळत असतो की काहीतरी चुकीचं घडतंय, चांदेकरांची प्रॉपर्टी लाटण्याचा प्रयत्न होतोय. हा तिच्या समोर आता सगळा सगळा प्रकार येत असतो. कला आता काय होतंय हे सगळं असा विचार करत असताना अद्वैत तिकडे येतो आणि अद्वैत म्हणायला लागतो खरे खरे काय झालं, खरे काय झालं असं म्हणत अद्वैत आता कलाला विचारायला लागतो. कला मात्र प्रेक्षकांनो या सगळ्यामध्ये आता खूपच गडबडलेली आहे आणि कला विचार करते काय होतंय माझ्यासोबत, हे असं काय होतंय, तिला खरंच प्रेक्षकांनो काहीच कळत नसतं. आणि मग अद्वैत येतो आणि त्यावरती कला आता सांगायला लागते काहीतरी चुकीचं घडतंय, काहीतरी चुकीचं घडतंय, काय घडतंय, काहीतरी वेगळं घडतंय, मला खूप आता वेगळे संकेत काहीतरी मिळतायत असं आता ती म्हणायला लागते. अद्वैत म्हणतो काय होतंय, तुला काय वाटतंय, तुला काय वाटतंय, बोल लवकर मला असं तो म्हणायला लागतो. बरं हे सगळं होत असताना मग तोपर्यंत इकडे आता सरोज त्या पेपरपर्यंत येऊन पोहोचते ज्या पेपरवर ती सही आता म्हणजे राहुलने घ्यायला सांगितलेली आहे. पण कलाला त्याच दिशेने जावं वाटतं आणि धावत पळत कला आता सरोजच्या केबिनच्या दिशेने येते. ज्या वेळेला कला सरोजच्या केबिनच्या दिशेने येते आणि कलाची ती अवस्था बघून सरोजला खूपच धक्का बसतो. कला कला काय झालं, कला काय झालं असं आता ती म्हणायला लागते. पण तोपर्यंत प्रेक्षकांनो सरोजच्या दुर्दैवाने तिने त्या पेपरवर ती साईन करून ठेवलेली असते आणि ही साईन केल्या कारणाने त्यानंतर कला आल्या कारणाने आता त्या पेपरवरची साईन झाल्यामुळे तो माणूस थोडासा आता रिलॅक्स होतो. माझं तर काम झालेलं आहे, काही झालं तरी सुद्धा मी ताबडतोब इथून आता बाहेर पडतो, जेणेकरून मला आता इकडे कुणी पकडायला नको असा तो विचार करायला लागतो. तोपर्यंत राहुल वाट पाहत आहे की कधी एकदा मला न्यूज मिळते की की या सगळ्यामध्ये आता मला लवकरात लवकर ते साईन झालेलं आहे म्हणून, असं म्हणत तो आता विचार करायला लागतो. त्याच वेळेला त्याला आता मेसेज येतो की माझे पैसे तयार ठेवा, सह्या झालेल्या आहेत. ज्या माणसाला त्यांनी काम दिलेलं असतं त्याने ते काम चोख पद्धतीने बजावलेलं असतं. आणि त्यानंतर मग आता हे सगळं काम चालू असताना फायनली फायनली राहुल तर खूप खुश असतो. तो आता लगेचच फोन करून रोहिणीला सुद्धा ही गुड न्यूज देतो की आता माझं काम झालेलं आहे आणि आता या चांदेकरांना कसा धडा शिकवतो बघ. इकडे तोपर्यंत कलाची अवस्था खूपच अस्वस्थ असते. त्यावेळेला प्रेक्षकांनो तिला आता सरोज बोलवते आणि तो माणूस तिकडून पटकन निघून जातो. आणि त्यानंतर मग आता सरोज सांगते, बस इकडे, त्याला काय झालंय तुला आणि काय झालं आहे तर ते मला पहिले सांग. त्यावर ती कला आता काहीच बोलत नाही आणि ती सांगते, सरोज मॅडम काहीतरी अघटित घडणार आहे असं मला वाटते. यावरती सरोज म्हणते, कसं आहे ना कला, तू दिवस रात्र तो शाप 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 हा विचार करत आहेस ना आणि त्यामुळे तुला असं वाटते. तू डोक्यातून पहिले शापाचा विषय काढून टाक बरं, आणि या विषयामुळे आता तुला त्रास होतोय हे तुला समजत नाहीये का? असं म्हटल्यावरती मग लगेचच आता इकडे अद्वैत विचार करायला लागतो, खरंच आहे, आई जे काही बोलते ते खरं आहे. कदाचित आत्ता आम्ही समुपदेशकांना भेटून आलो आणि त्यांनी सुद्धा सहा महिन्याचा पिरियड संपलाय असं आम्हाला सांगितलंय आणि त्याच कारणास्तव कदाचित खरेला त्रास होत असेल का आणि तोच ती विचार करत असेल का. म्हणजे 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 मला काही गोष्टीतून इतकं तर समजलंय की खरेला माझ्यासोबत राहायचं आहे शंभर टक्के, पण हे तिला तिच्या तोंडाने कबूल करावं लागेल. तिच्या तोंडाने ज्या वेळेला ती हे सगळं सांगेल त्याच वेळेला खऱ्या अर्थाने मला आता या गोष्टी समजतील ना, मला हे समजेल की नक्की तिला आता काय होतंय ते किंवा तिच्या मनात काय आहे ते. काही नाही, मला तिच्या मनातून काढून घ्यायलाच पाहिजे की काही झालं तरी सुद्धा या गोष्टी काय आहेत किंवा या गोष्टी काय घडलेल्या आहेत असं म्हणत मग मात्र आता इकडे ती विच तो विचार करत असताना इकडे आता सरोज मात्र कलाला समजवते आणि कलाला समजवत सरोज सांगायला लागते की हे बघ कला, तू डोक्यातनं काढून टाक, काही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता तुला तुला तो विषय काढून पुढे जायलाच पाहिजे. हे बघ, साप शाप बीप काही नाहीये, तू या सगळ्यामध्ये स्वतःला आता इकडे या शापातून डोक्यातून काढून टाक, म्हणजे तू या सगळ्यामध्ये अडकणार नाहीस असं म्हणत मात्र आता लगेचच ती समजवते. आणि अद्वैत सुद्धा विचार करायला लागतो, नाही नाही, जे काही चाललं आहे त्या गोष्टी मला आता लवकरात लवकर या सगळ्याच्या समोर आणल्या पाहिजेत. कला थोडासा विचार करते आणि कला या सगळ्यामध्ये शांत होण्याचा प्रयत्न करायला लागते. त्यानंतर मग इकडे कला निघून जाते. अद्वैत आता इकडे राहुलच्या हातामध्ये प्रेक्षकांनो ऑलरेडी पेपर लागल्या कारणाने राहुल भलताच खुश आहे आणि तो आता विचार करतोय की चला काही झालं तरी सुद्धा आता मी या चांदेकरांना नाही ना हकलवून लावलं या प्रॉपर्टीतून तर नाव नाही सांगणार. इकडे आता अद्वैत मात्र इकडे लगेचच सांगत असतो की काय झालंय बोल लवकर, तुला आता कसली भीती वाटतेय, काय नक्की गोष्टी होत आहेत? म्हणजे हे बघ, आता तुला निर्णय तर घ्यावा लागेल. आत्ताच मी तुझ्या सोबत आहे, आत्ता या घडीला मी तुझ्या सोबत आहे की काही झालं तरी तुझा हात मी हक्काने धरून ठेवू शकतोय, पण सहा महिन्याचा वेळ संपलेला आहे आणि तुला फायनली निर्णय जो काही आहे तो निर्णय घ्यावाच लागणार आहे आणि याच कारणासाठी हा निर्णय तुला खूप महत्त्वाचा आहे. विचार कर लवकरात लवकर, कारण सहा महिने संपले की मी तुझ्यासोबत असेन असं मला वाटत नाहीये. कला या विचाराने खूप अस्वस्थ होते आणि अद्वैत तिला हे समजवण्याचा प्रेक्षकांनो प्रयत्न करत असतो की काही झालं तरी सुद्धा तुला निर्णय घ्यावाच लागणार. बरं, हे सगळं होत असताना कला मात्र आता अद्वैतपासून लांब जायला बिलकुल तयार नसते आणि त्याच कारणासाठी ती विचार करत असते की नाही, काही झालं तरी चांदेकरपासून लांब राहणं शक्य नाहीये, असं प्रत्येक वेळेला मला भीती वाटल्यावरती तो माझा हात हातात घेऊन घेऊन मला समजवणं हे गरजेचं आहे. आणि असं म्हणत ती आता मनातल्या मनात आपला निर्णय पक्का करते. इकडे कला जरी निर्णय पक्का करत असली तरी अद्वैत सुद्धा आता आपला निर्णय पक्का करत असतो. दोघं जण आता एकमेकांपासून वेगळं राहायचं नाही असा विचार करतात. अद्वैत तिला पाणी देतो आणि शांत करतो. इकडे आता नंतर अद्वैत आणि कला हे दोघं जण विचार करत असताना अद्वैत म्हणतो, खरे मी तुझ्याशिवाय राहू शकत नाहीये, तुझ्या हातची ब्लॅक कॉफी मला आता नेहमीच लागणार आहे. यावरती कला म्हणते, हो चांदेकर, मला सुद्धा या सगळ्यामध्ये तुझा हात ज्यावेळेला मी घाबरेन ना त्यावेळेला नेहमीच लागणार आहे. असं म्हणत दोघं डिवोर्सचे पेपर फाडून टाकून एकत्र आलेले आहेत. पण प्रेक्षकांनो, आता ही चांदेकरांची प्रॉपर्टी रोहिणी आणि राहुलच्या नावावर झाल्यामुळे काय टर्न ट्विस्ट येणार पाहणं रंजक ठरणार.